जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जलतरण तलावात शिंदखेडा तालुक्यातील ब्राह्मणे धमाणे गावातील युवक पोहण्यासाठी आले होते. आज दुपारी मित्रांसोबत पोहत असताना या युवकांमधील एक युवक ललित पाटील याचा जलतरण तलावाच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिंदखेडा तालुक्यातील ब्राह्मणे धमाणे गावातील ललित सुधीर पाटील, निलेश सुनील पाटील, हर्षल संजय पाटील, दुर्गेश प्रवीण पाटील व हितेश अधिकार पाटील हे युवक नंदुरबार शहरातील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जलतरण तलाव येथे पोहण्यासाठी आले होते. पोहता पोहता ललित सुधीर पाटील हा युवक जलतरण तलावाच्या आठ फूट खोल पाण्यात पोहायला गेला आणि बुडायला लागला. बराच वेळानंतर तो बाहेर आला नाही हे पाहून त्याच्या मित्रांनी आरडाओरडा केला. यावेळी लाईफ गार्ड त्याला बाहेर काढण्यासाठी आले. ललितला पाण्याबाहेर काढले असता तो बेशुद्ध अवस्थेत मिळून आला. त्याला तात्काळ रिक्षाच्या सहाय्याने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दुपारी पावणे चारच्या सुमारास वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ललित पाटील या युवकास मृत घोषित केले. घटनेची माहिती नातेवाईकांना देण्यात आली. जिल्हा रुग्णालयात ललित पाटील या युवकाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला आहे. याबाबत नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात आज सायंकाळी सातच्या सुमारास अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.